नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठापासून शंकरपाळ्या. त्यासाठी हे दोन वाट्या पीठ मी चांगलं चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया हे छोटा पाव चमचा मीठ आणि हे अर्धा टीस्पून बेकिंग पावडर. हे आता पहिल्यांदा आपण मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे, ज्या वाटीनं आपण कणिक मोजली त्याच वाटीनं हे पातळ केलेलं तूप. पातळ आहे पण गरम नाही आहे, नॉर्मल आहे तूप. हे पातळ करून घेतलेलं आहे. हे आता ह्या कणकेमध्ये ओतून चांगलं आपण कणकेला चोळून घ्यायचं आहे. हे आता हातानं सगळे कणकेला एकसारखं चोळून घेऊया. बघा आता हे तूप आपण कणकेला चांगलं चोळून घेतलेलं आहे. तूप पुरेसं झालं की नाही हे समजण्यासाठी ह्या पिठाचा आपण असा मुटका करून बघा. मुटका वळला जातोय म्हणजे हे तूप आपलं पुरेसं झालेलं आहे. त्यात आता ही टाकूया अर्धी वाटी दळलेली साखर. हे आता चांगलं मिसळून घेऊया. बघा आता साखर एकसारखी मिक्स झाल्यानंतर आता हे पीठ आपण कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकत हे आपण मळून घेऊया, कारण ह्यामध्ये साखर मिसळली आहे त्यामुळे हे पटकन पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी टाकत हे चांगलं आपण मळून घेऊया. शंकरपाळ्या करायच्या आहेत म्हणजे हे पीठ आपलं घट्ट मळायचं आहे. हे आता असं चांगलं मी मळून घेते. बघा आता ह्या पिठाचा आपला घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. त्याला आता तुपाचा हात लावून घेऊया. आणि या पिठाचे आपण दोन एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. बघा आता हे दोन गोळे करून घेतलेले आहेत. तर ह्याला अजिबात पिठाचा किंवा तेलाचा हात न लावता हे असेच आता आपण जाडसर पोळ्या लाटून घ्यायचे आहेत. लाटत असताना चिरलेल्या कडा ह्या हाताने अशा एकसारख्या करून घ्या.
बघा आता हे दोन्ही पानं मी लाटून घेतलेली आहेत. याची जाडी तुम्ही बघू शकताय. आता एक पान आपण काढून ठेवूया बाजूला आणि ह्या शंकरपाळ्या आपण कापून घ्यायच्या आहेत. बघा आता एका बाजूच्या रेघा पाडल्यानंतर आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण ह्या कापून घ्यायच्या आहेत. हे असं सगळ्या मी कापून घेते. बघा आता ह्या अशा कापून घेतल्यानंतर हे आता काढून घेऊया एका ताटात. अशाच मी ह्या दुसऱ्या पानाच्या पण शंकरपाळ्या कापून घेते. बघा आता आपल्या ह्या शंकरपाळ्या अशा कापून झालेल्या आहेत. गॅसवर मी आता कढई पण ठेवली. हे आता आपण तळून काढूया. बघा आता तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात आता थोड्या थोड्या अशा सोडून घेऊया. तेलाचं टेम्परेचर तुमच्या लक्षात आलं असेलच. टाकल्या टाकल्या शंकरपाळ्या लगेच जर फुगून वर आल्या तर त्या आत कच्च्या राहतात आणि वरती करपतात, कारण ह्या आपल्या कणकीच्या शंकरपाळ्या आहेत. त्यामुळं ह्या थोड्या वेळानं अशा वरती आल्या पाहिजेत. एवढं तेल आपण तापवून घ्यायचं आहे. त्यात असं करून ह्या सगळ्या शंकरपाळ्या आपण तळून काढायच्या आहेत. थोडेसे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण ह्या उलटून घेऊया. लगेचच उलटायची गडबड नाही करायची. हलक्या हातानं ह्या अशा उलटून घ्या. बघा आत्ताच कशा फुगायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. बघा ह्या शंकरपाळीचे तेलाचे बुडबुडे कमी झालेत म्हणजे ह्या तळून झालेत आणि काढल्यानंतर हे शंकरपाळीचा कलर बदलतो, म्हणून हे आता आपण पटकन काढून घेऊया. अशाच आता आपण ह्या सगळ्या तळून काढायच्या आहेत. बघा आपल्या शंक सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. बघा कशा छान खुसखुशीत झालेत. बिस्किटापेक्षा हे खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.